ओय ए बाबा हो, एवढे जण काय करायला होतं सगळे? बाबा जेवण
जेवायला या जेवाय.
अहो, मला तर बोललं पण नाही की मी तिकडे बांधकामाच्या कामाला होतो.
तुम्ही यायला होतो का तिथे डाग मारली?
तिथं घराला पाणी द्यायला लागलो होतो. आणि तुम्ही तर इथं काय काय केलंय? अगं माहित इडली, पापड, भजे, भेळ,
भेळ, भजे.
काय सांगतीस अजून कसवा पटतया. हा भूक लागली मला, भेळ अजून म्हणायली.
बसा की खावा मग. बसा, एवढी थोडीच राहिली, बसा खावा.
नका खाऊन टाक किती एवढी थोडी राहील तर.
आ बरं राहू द्या, तुम्हाला नसेल भूक.
नाही का आता मला बघा इकडे कशा आहे. ह्याला बी घेऊ व्हिडिओ मध्ये, ह्याला फेमस करू आपण थोडं.
वरी बाग हिरो.
बघा ही हिरो.
लाज नको भागू नको
बघा तिकडे कधी मध्ये कॅमेरामॅन धरणार आहे का इकडे बसलाय. कधी मध्ये मोबाईल धरताय आपला, डेली धरीत नाही एक एक वेळेस तुला. ए बाई काय झालंय?
काय नाही.
हा पोट भरला दिसायला की म्हणून हळू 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 खायली.
भरलं पोट माझं.
भरलं का? त्यातलं सगळं चांगलं चांगलं इचून खाल्लंय का नाही?
काय चांगलं चांगलं.
आणि आम्हाला असे ठेवजा. काय करावं, खावं लागेल आम्हाला, भूक लागली.
पापडे खावा.
अरे काय मॅडम इकडे जेवाय.
नको बाबा.
कॅमेरामॅनला द्या हे इकडं कॅमेरामॅन.
काय काय उडदाचे पापड ते.
कधी मध्ये मी कॅमेरामॅन तर आपला भा भावाचा मुलगा आहे. हलक पापड
खाल्ला.
कसा होता?
एकच नंबर.
क्वालिटी क्वांटिटी.
एकच नंबर आहे.
आता खेळायला तर आता ह्या बाहेर यायचो. कसा होता पापड?
एकच नंबर.
हा हा. नवरी तर नक्की हसते या.
नवरे कसा होता पापड? हा स्वाती पापड कसा होता?
एकच नंबर क्वालिटी कॉन्टॅक्ट एकच नंबर.
तर नाही कसा कसा लागला होता पापड? कसं म्हणायचं?
एकच नंबर लागला होता.
बघा ही आमची सगळी फॅमिली आहे. नंबर एक मध्ये आता भाऊ गेलता कळंबला, कळंबून आणलेला आहे बाजार. काय काय आणले बाजारामध्ये?
उडदाचे पापड आणले,
मुरकुला आणले तर उडदाचे पापड. कुठं आहे बाजार? थांबा आता मी तुम्हाला मित्रांनो इकडे
पेरू आणले तर
पेरू आणले का?
बघा, मुरकुला आणले बारक्या भावानं, पुन्हा आणले तर पेरू साक्षीसाठी आणि स्वातीसाठी आणि आईसाठी.
पेरू आणले तर आणि महाकरमला कोणी कोणी बघितलं त्यांनी कमेंट करून नक्की सांगा.
बघा ही काय काय आणलेलं आहे. आणि हो का इकडे बघा ही सगळा बाजार. हो काही पापड, पापड तर लय आवडते साक्षीला आणि स्वातीला, म्हणून पापड आणलेत. आणि माळव पण आणले सगळं.
आणि आता इकडं बघा.
पाव का
पाव मैसूर पाक आहे, मैसूर पाक.
काय मला वाटलं गोड पाव आहेत काय की.
हो का?
हो की राव, मैसूर पाक.
वहिनीला म्हणल्या ना मैसूर पाक आणा म्हणून, म्हणलं आणा जाऊ द्या.
हा
आणि हिला मुरकुल लय आवडते जणू मुरकुल.
मला काय आवडतंय? मुरकुला.
हा,
मग मुरकुला मला आणली होय.
आणि तुझ्यासाठी उडदाचं पापड
अरे बाबा माझं काय, मी तर तिकडे बाहेर आहे, तुम्ही खाऊन दे रिकामी झाला.
तुम्हाला पापड आवडतात की?
मला आवडते तर
आणि दाजीसाठी भजे, दाजीला भजे आवडतात.
आणि आईसाठी भेळ.
आईसाठी भेळ, आईने सांगितली होती भेळ.
पण वहिनी सगळे ताट घेऊन बसलेत भेळचं.
मग आईला आवडते भेळ, साक्षीला आवडते तर मैसूर पाक आणि स्वातीला आवडते तर मुरकुल.
आणि तुला आणले, आणि तुझ्यासाठी उडदाचं पापड
मला उडदाचे पापड.
आणि दाजीला भजे.
भजे.
आबीला भजी आवडतात आमच्या.
कॅमेरामॅनला काय वाटतं?
काय मी म्हणलं काय आवडतं रे? खाल्लं नाही का आणलं काय?
ह्याला सगळं आवडतं, त्याला सगळं दिलंय खायला.
सगळं दिलंय का?
हा,
बस गाय
त्याला त्या सकाळची इडली एक
मी जेवाय.
खाल्ला का पापड? बिपड खाल्ला का?
हा.
खाल्ला जणू. जास्त पापड खाऊ नसते कारण की एकदाच लय म्हणजे खाल्ले का संपून जात असते, तर त्याच्यामुळं एक एक खायचा, उद्या सकाळी आणून एक एक खायचा.
आपली कशी गरीब परिस्थिती आहे, त्याच्यामुळे जपून जपून खायचंय.
हम्म तर मित्रांनो आता लय दिवसांनी बाजार नव्हता आमच्या घरी, त्याच्यामुळं बाजार आणलाय आणि आज आनंद एकदम भारी वाटलंय जेवताना. एकदम भेळ बीळ सगळं, भेळ हे सगळं आणलं होतं. बाजार नव्हता केला काल, आमच्या गावात असते बाजार, पण
पण मी काल सासरवाडीला गेलतो, त्याच्यामुळे काय बाजार केलाच नाही.
काल ही ही जोडी कालच्या व्हिडिओ मध्ये तुम्हाला माहितीच नाही, ही जोडी ही आणि ही दोघं जण गेले होते सासरवाडीला.
आज आलोय सासरवाडीहून, त्याच्यामुळं.
सासरवाडीहून बी आणलेलं नाही बाजार नवरीबाईनं. आता <clears throat> आम्ही तर काय, आम्ही लगेच गेला, आम्ही लगेच आलो. हे बघा इकडे आजी जेवण केलं काय?
केलं बाबा.
पोट भरून?
हा, पोट भरून केलं की.
हा केलं ना?
हा, खाल्लं खाल्लं.
खाल्लं का सगळं?
कसं होतं खायला?
खाल्लं मी तर.
कसं होत? चांगलं होतं का?
खाल्लं, लय खाल्लं, चांगलं होतं.
बघा एक एक पेरू कसला आहे
चांगलं होतं.
बघा ही, बघा एवढा एक एक पेरू आहे.
बघा कसलं पेरू.
चांगलं होतं.
हे असं पेरू आणलेला आहे, एक नंबर क्वालिटी. तर मित्रांनो या सगळे जेवायला, आता मला पण जेवायचंय. हे तर सगळे मला सोडून जेवायला लागले इथं, तर आता मला जेवावं लागेल. बघा ही बी बसला जेवून, आई पण जेवायली, साक्षी पण जेवायली, स्वाती पण जेवली, आजी तर जेवून बसली. सगळेजण मला सोडून जेवले. तर मी तिकडे घराला पाणी देत होतो. आता पाऊस आला म्हणून मी आलो घरात. ह्यांच्या इकडे चालू आहे जेवण. भजे पण थोडे राहिले, बिअर पण थोडे राहिले, सगळ्यांनी सगळ्यांनी साफ करून टाकले. आणि बघा ती अजून काय काय मैसूर पाक का बघ भेल तिला सरळ नाही तरी अजून थोडं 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 करून खायला लागली.
खाऊ दे, ठसका लागल.
होय बाबा तू काय म्हणाली आई, खाऊ दे का लागेल. सरांना खायला, सरांना झालं तर बरोबर खायचं नसतंय, पण थोड्या वेळानं खायचं. पण
आता तर खायले मी.
आता खायला होय?
हा.
मला वाटलं नाही काय झालं जेवा मग आता खायला म्हणजे मग काय नाही, तेवढीच बीर बी राहत नाही मला. आता जेवायला म्हणलं
खावा धरा नको मला या.
नाही उगा म्हणलं काय उगा म्हणलं.
मला काय कमी पडला तुझ्या?
हा घे घे देते ना बिल वाघाला. खा खा वाघा, खा
काय माणसाला जनावर आहे का ते?
घे. <laughs> पोट भरलं काय की त्याचं. नग घे ना का थोडं होय.
उडदाचा पापड देतो तुला.
ऐक ऐका, आई म्हणाले माणूस आहे का जनावर आहे?
होय की मग.
या.
लेकराला काय बाजार लागल्यावर काय करायचं?
हा बर हा हे आमच्या आई जरा. बघा मित्रांनो, आता आम्ही जेवण करतो. तर मित्रांनो, कशी वाटली आमची फॅमिली एकदा कमेंट करून सांगा आणि कसा वाटला व्हिडिओ.
हा, बस झालं.
तर दररोजचे व्हिडिओ बघा, हे पण कसा व्हिडिओ मध्ये बघतोय बाहेर का. तर ह्याला माघारी पण व्हिडिओ मध्ये घेतला होता आपण. आता ही माझ्यासोबत होता, आम्ही पाणी दिलं दोघांनी घराला आणि ते कधी मध्ये कॅमेरामॅन धरणार मग मामा हसतंय. ते कधी हा हे भावाचा मुलगा आहे.
ते बी आमच्या भावाचाच मुलगा आहे.
तर कमेंट करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बाय बाय, आता मी जेवण करतो आणि या तुम्ही पण सगळेजण जेवायला. चला.